अरविंद बाप्पानी. माणूस आज हाय उद्या नाही.
बरं जाऊ दे. पुढे येऊन बसू द्या त्यांना, त्यांना कुस्ती दिसू द्या. पुढची सगळी बसा खाली. आता नाताची कुस्ती आहे, प्रल्हाद दादाला बघू द्या डोळं भरून. कोरोनात बातमी आली होती दादा आता पुन्हा दिसत्याल का नाही वाटलं, दादा पुन्हा आपल्याला आज 5 वर्ष झालं दिसत्यात, इथून पुढची 25 वर्ष दादाने असंच आपल्यात राहावं. दादा एक खाली बसा सगळी जण.
कुस्ती लागते गावच्या सुपुत्राची, सुजित बारसकर आणि रोहन दळवी.
स्टेजवरील गावकरी जरा सहकार्य करा. गावकरी म्हणजे नानासाहेब पवार, तुम्ही नवा, तुम्ही गावचेच आहेत आमच्या नानासाहेब, पण तुम्हाला आम्ही म्हणत नाही, बाकीचे तुम्ही नुसते आता वाकडीचेच नाही, तुम्ही संपूर्ण परांड्याचे आहोत. त्यामुळं
पैलवान सुजित बारसकर रेड कास्टोम विरुद्ध रोहन दळवी वाकडी. परांडा विरुद्ध परांडा, दोन्ही तालुक्यातले पैलवान. गावचा भूमिपुत्र ब्ल्यू कॉस्टोममध्ये लढतोय. कुस्तीला प्रारंभ. माणसाचं जीवन म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखं आहे, म्हणून ह्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये
ही पोरं बसले तिथली, जरा पोरांनी खाली बसा आता, मोठ्या माणसाला जागा द्या.
किती खर्च येऊ द्या मागं हटणार नाही, पण ही जुनी माणसं
पोरं खाली उतरा, पोरं मोठ्या माणसं, पोरं आणि गावातली माणसं जरा सहकार्य करा.
या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली पाहिजे, ही अरविंद बाप्पाची इच्छा आहे.
पोरं आणि गावातले माणसं थोडं सहकार्य करा. स्टेजवर बसण्यापेक्षा आपण इकडे या, आपण सहकार्य करूया.
एखाद्याला परिस्थिती असते घरामध्ये वाढदिवस साजरा करणं, लग्नामध्ये शूटिंग करणं, म्हणून ते करू शकतात.
या कुस्तीला
पण यूट्यूबला आयटीच्या जगामध्ये हे हजार वर्षां जोपर्यंत पृथ्वी आहे
अतुलभाई चौधरी यांच्याकडून या कुस्तीला 1000 रुपये रोहनसाठी बक्षीस दिलंय.
हे यही लोक आहे
आणि हा कुणी जिंकलं तरी
तोपर्यंत ब्ल्यू रोहन दळवी एग्रेसिव्ह मोडमध्ये.
1000 रुपयाचं बक्षीस हनुमंत आदमाने शेठ यांच्याकडून बक्षीस आहे या कुस्तीला, रोहनच्या कुस्तीला. रोहनचे 6.
धनंजय जगताप यांच्यातर्फे 500 रुपयाचं बक्षीस आले. देवकते सर, हे घ्या, हे घ्या.
हो, रोहनच्या कुस्तीसाठी.
गावचा पोरगा आखाड्यामध्ये लढतोय, टाळ्या वाजवा सर्वांनी. काकासाहेब राऊत यांच्यातर्फे 200 रुपये. सुजित बारसकर हा अतिशय उत्कृष्ट पैलवान आहे.
हा सिरसावचा भाचा आहे आणि रोहन वाकडीचा आहे. आमच्यासाठी दोन्ही पोरं. लक्ष्मण डोके यांचं 200 रुपये. पुढे.
जवान बाप्पा पाटील यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस. दत्तात्रय तात्या जगताप यांचं 100 रुपयाचे बक्षीस या कुस्तीला. बाळासाहेब पाटील, बाळासाहेब किसन पाटील यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस या कुस्तीसाठी आलंय. शंकर नाना ठवरे यांचं 100 रुपये, राजाभाऊ ठवरे यांचे 100 रुपये या कुस्तीसाठी. हरिभाऊ देशमुख शेटे यांचे 100 रुपये, चंद्रकांत वळेकर यांचे 200 रुपये, औदुंबर आप्पा रगडे यांचे 100 रुपये, लक्ष्मण मास्तर प्रकाश पालके यांचे 100 रुपये, लक्ष्मण खरसाळे मास्तर पोस्टमन यांचे 200 रुपये,
आणि ओ कुस्ती 10 गुण वसूल केलेले आहेत पैलवान ब्ल्यू कॉस्ट्युम परिधान केलेल्या रोहन दळवीनं.
संशोधन दखनी यांनी 100 रुपयाचे बक्षीस दिलंय.
कुस्ती संपलेली आहे.
अशोक सावंत यांचे 100 रुपये, लक्ष्मण नरसाळे मास्तरचे 100 आणि रोहन विजय झालाय.
टाळ्या करा सर्वांनी, टाळ्या करा.
गोकुळ.